और पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत पुण्याचा सवा पुण्याचा सुहास <laughs> सवास काय. सो असं आहे, जरा जास्त झोप झालेली आहे आज. आज आहे पाडवा, दिवाळीचा पाडवा. दोन पाडवे असतात आपल्याकडे, एक गुढीपाडवा, एक दिवाळीचा पाडवा. आज आहे दिवाळीचा पाडवा आणि आज नवरा बायकोचा सण आहे. दिवाळीमध्ये भाऊ बहीण, नवरा बायको सगळ्यांसाठी लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, वासुबारस, वासू नाही वसू वसू, असे बरेच गोष्टी असतात. त्यात आज आज आहे नवरा बायकोसाठी खास असलेला क्षण म्हणजे दिवाळीचा पाडवा. सो चला सेलिब्रेट करूया. इकडे बसलेले बायको तेल लावायच्या प्रतीक्षेत. हॅलो,
हाय, गुड मॉर्निंग, सुप्रभात.
सुप्रभात, गुड मॉर्निंग. सो चला मस्त तेल लावून घेऊया, करूया अभ्यंग स्नान आणि करूया पाडव्याची सुरुवात. आम्ही दोघेही असे मॅचिंग मॅचिंग नवरा बायको आहेत पाडव्याचे आणि निघालो आहोत brown colour, maroon colour. So निघालो आहोत देवदर्शनाला आणि आमचा पिल्लू इकडे फोटो काढते. आमचं नॅचरल कॅन्डिड फोटो सेशन चालू आहे. सो चला निघूया आणि करूया देवदर्शन, उरलं सुरलं शॉपिंग, पाडवा. चला बायकोबरोबर मॅचिंग झालेलं आहे, मस्त मस्त खाली आलेलो आहे. दिवाळीचे रस्ते मोकळे आहेत, त्याचा आनंद घेऊया, कारण अजून पुणेकर जे बाहेरगावचे आलेले आहेत, <laughs> आपण सुद्धा बाहेरगावचेच आहोत, पण आता आपण पप्पू झालेलो आहोत, पक्कू पप पक्के पुणेकर. सो चला निघूया आणि शॉपिंग, देवदर्शन सगळं करून माघारी येऊया. कालच्या लक्ष्मीपूजनानंतर अशी शांत <laughs> एक लहर पसरलेली आहे, पोल्युशन कमी झालेलं आहे. सो हे बघा, आज तुम्ही बघू शकता नटलेली प्रिया, म्हणजे नवीन ड्रेस घातलेला आहे तिनं पाडव्याचा, जो तिला <laughs> हस हसू येत आहे, हसू येत आहे.
असं नाही हा, त्याच्यावर भागवायचं नाहीये, अजून ऑप्शन व्हायचंय.
चल ठीक आहे, चल ठीक आहे. रस्ते मोकळे आहेत, त्याचा आनंद घेऊया, देवदर्शनाला जाऊया. आणि हे पक्के पुणेकर दोघं आता निघालेले आहेत दर्शनाला.
हे आनंदवाडी काय म्हणत होतं? आनंदवाडी, आनंदवाडी, हा सातारचा आनंदवाडी, दत्त दत्त मंदिर आनंदवाडी.
विठ्ठलवाडी. सातारला कुठं आनंद?
देवनगरच्या गणपतीला आम्ही पोहोचलेलो आहे दोघंही. तो चला जाऊया आतमध्ये आणि घेऊया गणपतीचं दर्शन. सो परदेशातला वेल आहे असं प्रिया म्हणली म्हणून फोटो घेतला. चला करूया प्रदक्षिणा बाप्पाला. प्रदक्षिणा मारल्यावर आणि असं छान जुनं मंदिर बघितल्यावर खूप छान वाटतं. सो इकडे फुलझाडं खूप छान आहेत. चला घेऊया दर्शन. अजून वर देव आहेत त्यांचं सुद्धा.
माणसाळी येते. काही नाहीये पर्समध्ये. काय हवं? हं? काय हवं? काय हवं? काय हवं? फोटो तुला काढतो, व्हिडिओ काढतो.
हा किल्ला बघून लहानपणीचा किल्ल्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. लाल माती आणून लहानपणी किल्ला करायचो आणि सैनिक रोज सकाळी मांडायचे, परत ठेवायचे, संध्याकाळी परत मांडायचे. सगळे असे जाता येतानाच लोक किल्ला बघायचे. अशी किल्ल्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. सो नॉस्टॅल्जिक झालं आहे असं होते. तुम्ही स्वामी रामदास स्वामी बघू शकता, खूप छान दिसत आहेत. गोंडस <laughs> शिवाजी महाराज पण खूप छान दिसत आहेत. दिमाखात बसले आहेत गडावर.
बैलगाडीवाला पण किती छान आहे.
सो छान आहे किल्ला. इकडे छान झाडं झुडपं छान. इकडे वाघाची गुहा, सगळ्यात भारी वाघाची गुहा. सो मस्त आहे किल्ला. छान.
मध्ये आलेलो आहे. उरली सुरली शॉपिंग, भेटवस्तू, गिफ्ट सगळं देणं चालू आहे शेवटचे दोन दिवस. सो चला आज जाऊया अनलिमिटेडमध्ये आणि घेऊया गिफ्ट्स. दोन टी शर्ट रुचीसाठी घेतलेले आहेत आणि अजून प्रिया बघते, मुलगा ट्रिपला निघाला आहे त्यामुळं मळखाऊ <laughs> कपडे त्याला कसे घेता येतील. लाईट घ्यायचे आहेत पण ते धुणार कसे, त्यामुळे आई शोधते मुलाच्या ट्रिपसाठी मळखाऊ कपडे. आणि संपत आली तरी शॉपिंग काय संपणार नाही या मुलीचं. शॉपिंग शॉपिंग शॉपिंग
शॉपिंग शॉपिंग पाहिजेच. शॉपिंग शिवाय काय?
शॉपिंग आणि नवऱ्याला कापिंग. <laughs>
नवऱ्याला नाही आहे का आपण?
काय घेतेस लबाड, काय घेतेस लबाड? मोठा गंडा बसलेला आहे शॉपिंगला. ब्लूटूथ स्पीकर मिळाला आहे आणि आता प्रियाला तेच पाडव्याचं गिफ्ट आहे माझ्याकडनं, ब्लूटूथ स्पीकर बस वाजवत.
काय नालायक
<laughs> तर चला जाऊया घरी. पाडव्याचा ब्लूटूथ स्पीकर घेतलेला आहे प्रियासाठी स्पेशल.
हे मी काय
शॉपिंगमध्ये गेल्यानंतर रेडीमेडमध्ये काय आपल्याला मिळणार नाही जेवायला. सो प्रिया गेलेली आहे देशपांडे स्वयंपाकघरमध्ये, लाईनमध्ये उभी आहे. बघूया काय काय घेऊन येते ते. देशपांडे स्वयंपाकघर आणि इथे पोळी भाजी घ्यायला गेलेली आहे प्रिया. तो आहे देवदर्शन, शॉपिंग, परत देशपांडे स्वयंपाकघर सगळं करून घरी पोचलेलो आहे. चला जाऊया आता आणि करूया जेवण टमटमीत. मस्त जेवण करून छान झोप पूर्ण झालेली आहे. आता फराळाला येत आहेत मेहुणे. आज मेहुणे येणार पाहुणे. <laughs> सो मेहुणे येतात दिवाळीच्या फराळाला, सासू सासरे सगळे येत आहेत. सो त्यांचीच वाट बघतोय. असा पुन्हा एकदा ट्रॅडिशनल पोशाखात येऊन बसलेलो आहे. सो वाट बघतोय पाहुण्यांची फराळासाठी. वेळ झाली तरी प्रियाची खरेदी काही संपत नाही. सो तयार होऊन निघालेली आहे झटपट चटपटीत खरेदी करायला. चला जाऊया आपण. आपण फक्त ड्रायव्हर आहोत आणि मागं मागं फिरणार आहे. चला पाडवा, पाडव्याच्या शुभेच्छा. शॉपिंगला आलेलो आहे. तुम्ही बघताय पाठीमागं अजून दिवाळीचा शॉपिंग सुरूच आहे. लोक घरी पाहुणे यायची वेळ झाली तरी आम्ही शॉपिंग करतोय. चला करूया शॉपिंग.
केलेत का बघ. कर नाही, गॅस बंद केलेत का बघ. बंद कर. हा बर, गॅस बंद केले ना? हा बाय. आवर आवर, आम्ही येईपर्यंत कपडे घालून ठेवू.
खरेदी करून घरी पोचलेलो आहे. माहीत नाही मेहुणे पाहुणे आलेत का नाही अजून. सो जाऊया आल्यावर स्वागत करूया पाहुण्यांचं, मेहुण्यांचं. सो प्रिया काय बोलते आहे का अगोदर बोल प्रिया.
सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सो काल मी शुभेच्छा दिल्या, आज आहे पाडवा आणि आम्ही दोघेही तयार झालो आहोत. प्रियानं मस्त आम्ही मॅचिंग मॅचिंग कपडे घातलेले आहेत. प्रियानं सुद्धा अशी मरून साडी आणि काल रॉयल ब्ल्यू, आज रॉयल मलू मरून.
आज मरून, काल रॉयल ब्ल्यू होता.
सो असे मस्त मस्त दिवाळी साजरी होते आणि पाडव्याच्या सगळ्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मस्त मस्त एन्जॉय करा. आज पाडवा, उद्या Bhaubeej. So celebration is on.
celebration
ती निसटलेली पट्टी कर.
ती नंतर बघू आता.
ती नंतर आत खोचता येईल, त्या इलॅस्टिक मध्ये खोचता येईल.
तू व्यवस्थित
खालून वर बसवायचं.
दिवाळीमध्ये आमच्या एसीला सुद्धा कपडे शिवलेले आहेत आम्ही.
खरंच आहे.
हा, ते प्लेन खाली घे.
खाली घे, खाली. हा.
वा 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 वा.
छान आहे.
चांगलं दिसतं हा.
त्यांना कुलिंग होतं का काढायचं करायचं?
काढायचं.
हे धुळीसाठी.
काढायचं रे.
मी म्हटलं ह्याच्यातनं
एसीला फक्त आता अभ्यंग स्नान घातलेलं नाही उठणं लावून, बाकी सगळं झालं.
तुम्ही काय वापरणार?
माझा खिसा मोकळा झाला. आता आणलेले सगळे तिच्याकडेच आहे.
हा, टोपी थोडी खाली घ्या. थांब थांब, पुढे.
मला फोटो काढायचा.
ए, मी काढतोय.
मी पण काढ.
तू काढ की आयफोन आहे बाबा, क्वालिटी आयफोन
चॉकलेट चॉकलेट.
बोलू नका, बोलू नका.
आल्या मग नथवाल्या.
कट करतो.
नथवाल्या बाई आल्या.
गपरे.
असा फिटनेस पाहिजे. सतरा वर्षापूर्वीचा ड्रेस पुन्हा बसलेला आहे. क्या है आपके फिटनेस का राज?
आई, हे बघ, हे बोलताय सगळे.
क्या है आपके फिटनेस का राज?
मेरा फिटनेस का राज आपका प्यार.
<laughs> बापरे, वा वा वा. हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. द्या, याचसाठी केला होता तास. ॲटिट्यूड.
नको, नीट बस.
हम्म.
कापसासारखा म्हातारा हो. हा, तुम्ही नाही ठेवला कापूस?
आम्ही नाही कापूस लावत.
एवढी म्हातारी.
काय रे?
आता केस काळे केस परत तुम्ही पांढरा कशा करता?
पोच दे रे पोच.
कापूस.
अहो, म्हातारा होण्यासाठी कापूस असतो.
हे घ्या.
होय.
मग म्हातारा
अरे थांबा थांबा थांबा.
म्हातारा करायचं.
हे घ्या.
म्हातारा होईपर्यंत अं, हे करायचं.
दीर्घायुष्य मिळू दे छान.
हा.
हा, दीर्घायुष्य ठीक आहे.
म्हणजे कापसासारखा म्हणजे म्हातारपर्यंत आयुष्य.
कापसासारखं म्हातारा व्हायचं.
कापूस पण म्हातारा होतो.
काढले का फोटो?
पाया पडायचं राहिले मॅडम.
अरे हो, जरा दम जरा घाई करू नका.
अरे, व्हिडिओ करतोयस ना?
तुम्हाला साष्टांग कधीच घातलेला.
सर, केस काळे केले की दोन दोनदा ओवाळतात.
व्हिडिओ व्हिडिओ बोलताय.
वा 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 वा, अरे बरं आहे, दोन दोनदा नंबर आहे.
हे माझे ते काळा ठेव.
सुतार फेरी ठेवायला पाहिजे. हा ना, काय काय लोकांनी तर अगदी केस सुतार फेरीसारखे होतात नाही, पांढरे शुभ्र.
ए फोटो काढतो प्रिया, फोटो काढतो. ए रुची एक मिनिट.
काय करतो?
वा वा.
हा नाही, फोटो काढतोय.
फोटो काढतो मला.
हा बा हास.
काढला.
चमक चमक.
जरा.
नवऱ्याला चांगले चांगले पदार्थ करून खायला घाला, सारखं पत्ते पत्ते करू नका.
असं असं असं.
थांबा, फोटो काढायचा.
हे बरोबर.
हॉकिन्स मस्तपैकी भात, बिर्याणी बिर्याणी रोज नवीन पदार्थ.
इकडे बघ.
हो हो.
नुसते कुकर कुकर घेऊन पुजून ठेवू नका.
एक मिनिट, माझा
ए, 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 एक मिनिट.
रोज भात खातो.
माझा
अजून एक सांगतो, दररोज चिडचिड करू नका, त्याशिवाय शुगर वाढणार नाही.
अरे, तो व्हिडिओ करतोय. ठेव दे तिथं.
अजून अजून एक
भांडण तिघांबरोबर.
हा रुची नील मागे.
वादावाद करू नका, शुगर कमी होईल.
ए, गप्पच नाही.
बापरे, प्रियाचा लुक कसा दिला बा प्रियाने, खतरनाक रुचिरला.
माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा.
फॅक्ट ऍडमिट केल्यावरती ते चावलं जात नाही.
बरोबर फास्ट एकदम.
वा वा वा.
इतका फास्ट मी माझ्या आयुष्यात फोटो नाही काढला. चार फोटो तीनशे.
<laughs> आहा, काय शर्ट दिसतोय पोरग.
हे पायाचा तेढा काढ.
नील, तो शर्ट मला देऊन जा ना बरं का, मला आवडलाय खूप. आहा, नमस्कार कर.
कासवासारखा म्हणा पाहिजे जास्त.
हो, कसल्यासारखा हो.
नाही, फ्रेंच कलर डिस्क डिस्काउंट आहे पोरगी.
आहे.
महाराष्ट्रीयन पोरगी आहे.
फोटो काढतोय. ये रुची नीट बस.
हा जरा.
हात काढ, हात काढ, हा. हात जरा. हा.
नील मध्ये मध्ये येऊ.
अरे हास.
खरं.
सुख समृद्धी
या. या इथं.
नील इकडे ये तू, तू इकडे.
मला कोणी काय देत
चॉकलेट.
शुभ दीपावली.
ड्रायफ्रूट.
हात लाव रुचिर.
अरे उलट पकडलंय.
उलट आहे, उलट हा, बरोबर.
असू दे, असू दे, ठीक आहे.
नाही, असं फिरवा, हा, फिरवा असं, हा.
बरोबर काय.
विशेष.
खाताना सगळं खात आहे खायचं.
हा.
हे ओझ ओझ जास्त झालंय म्हणून ते तुम्हाला जोडीला घेतलं.
धरायला लावलंय.
आम्हाला एकट्यानं दिले.
बघा.
शुभ दीपावली.
कमकुवत झाली बाबा.
दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा.
व्हिडिओवर काढते
मग मग
मला फोटो काढायचा.
शुभ दीपावली.
दिवाळीच्या शुभेच्छा.
आईच आहे ना?
अरे मी खायला इकडे इकडे नाही.
तो इडली केलेली आहे मस्त आणि खीर सुद्धा. खीर येते, तोपर्यंत इडलीवर ताव मारूया.
झाला असेल तुमचं.
नाही, एवढं नव्हतं.
आमच्या इथं एवढं होतं तर तुमच्या इथं काय थोडं?
असतं खूप, पण यावेळेला अगदी तसे त्या मानानं कमी वाटलं.
सगळा दिवाळीचा पाडवा पार पडलेला आहे. सगळे आपापल्या घरी गेलेले आहेत. सो इथपर्यंतच व्हिडिओ पाहिला असेल तर माझा हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे.